बिग बॉस मराठीच्या या आठवड्यात अरबाज पटेलने घराचा निरोप घेतला आहे. हे पर्व सुरू झाल्यापासून अरबाज आणि निकीची जोडी चांगली चर्चेत होती. अनेकदा अरबाजला निक्कीमुळे तुझा खेळ दिसत नाहीये असं स्पष्टपणे सांगितलं देखील होतं. अखेर इतर सदस्यांच्या तुलनेत कमी वोटिंगमुळे अरबाजला घराचा निरोप घ्यावा लागला. तो एलिमिनेट झाल्यावर जोरजोरात भांडणारी निक्की ढसाढसा रडली. घराबाहेर जाताना तो प्रचंड नाखुश होता. शिवाय या आठवड्यात तो घरचा कॅप्टन देखील झाला होता. मात्र कॅप्टन असून घरातून एलिमिनेट होणारा अरबाज हा बिग बॉस मराठीच्या इतिहासातील पहिला सदस्य ठरला आहे. घराबाहेर आल्यावर अरबाजने निक्की बरोबरचे भावनिक फोटो शेअर करत पहिली प्रतिक्रिया दिली आहे. हार्टब्रेक, भाऊक झालेला इमोजी तसेच पुढे कोमजलेल्या फुलांची इमोजी शेअर करत कॅप्शन खाली त्याने बिग बॉस मराठी, निकी तांबोळी आणि मिस्टर अरबाज पटेल असे हॅशटॅग वापरले आहेत. तर तुमच्या मते अरबाजचं इव्हिकेशन फेअर आहे का हे नक्की कळवा.